माणुसकी वृद्ध सेवालयाच्या नवीन वास्तूचे अपर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार व सिने अभिनेते प्रकाश भागवत यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी रक्तदान शिबिर ठेवण्यात आले होते. 11 रक्तदात्यांनी यावेळेस रक्त दिले.
संत गाडगे महाराज की, संत गाडगे महाराज की. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. छान छान.
सर सर थोडं असे.
ओके. नाही नाही.
आणि ही सगळी सरपंच मंडळी, माझी आजी, माफ करा मला सगळ्यांचीच नावं माहीत नाही, पण हसणं हसवणं चालूच राहतं, तो आपला उद्योगच आहे. पण अशा ठिकाणी सुमितला वर्ष वर्षातून दोन दोन वर्षातून एकदा भेटणं होतं. आणि मला तर ह्या असं कार्यक्रमाला तर कसं असतं, संवेदना बोथट होऊन जातात. काय गरज काय चालली साहेब, मला सांगा बरं. आज आपण म्हणजे ज्या युगात राहतोय, काय गरज चालली? तर मस्त 4 गुंठ्याच्या जागेत मस्त.
नंतर कुठे फॅक्टरी नाही आणि रक्ताचा पुरवठा हा कुठे एखाद्या मशीनद्वारे किंवा एखाद्या केमिकलद्वारे तयार करता येत नाही. माणसांनीच माणसांना रक्त द्यायचं असतं. आणि परंतु आज अशी वेळ आलेली आहे, आमचे सोनवणे सर इथे बसलेले आहेत, घाटीचे माजी वैद्यकीय अधिष्ठाता आणि विभागीय रक्तपेढी प्रमुख. सरांना अनुभव आहे की रक्त लागलं की लोक असे झुकून जातात की सर काही करा, आमच्या पेशंटला एक बॅग द्या. त्यावेळेस प्रश्न असा पडतो की रक्ताचा एवढा तुटवडा भरून कुठे काढायचा? सामाजिक संस्था घाटीसाठी मरमर करतात, परंतु आमच्याकडे रक्त मागणाऱ्यांची संख्या 1000 आहे आणि देणाऱ्यांची संख्या 10 आहे सर. एवढी दुर्दैवी बाब आहे. तरी मी सर्व उपस्थितांना विनंती करतो की सर्वांनी आसनस्थ व्हायचे आहे, सर्वांनी जिथे जागा मिळेल तिथे बसून घ्यायचं.
म्हणजे आज अशी परिस्थिती आहे की दारू पिणारी किंवा व्यसनाच्या आहारी गेलेली मुलं आई बाबाला सांभाळत नाहीत, लाथा घालतात. म्हणजे आपण ज्या पद्धतीचा एक समाज म्हणून आपण भारतीय संस्कृतीचा उदो उदो करतो आणि आपण बस बघतो गावांमध्ये दारूच्या आहारी गेलेली जी मुलं असतात ते आई बाबांना सोडून देतात. मी नाशिकचा राहणार आहे सर. कुंभमेळ्यामध्ये दर 15 वर्षानंतर, दर 12 वर्षानंतर कुंभमेळा असतो. 2015 साली कुंभमेळा होता, तशा 2003 मध्ये कुंभमेळा होता. बरेचसे लोक आपल्या आईबापाला कुंभमेळ्यासाठी स्नान करण्यासाठी आणतात आणि सोडून देतात. तर दरवर्षी जवळपास 1000 ते 2000 लोक अशीच नाशिकमध्ये फिरत असतात.
ज्यांना कोणीही मागचं पुढचं त्यांना कोणी सांभाळणार नाही. कुठल्या तरी अशाच प्रशासकीय संस्था, सेवाभावी संस्था त्यांना आधार देतात, आश्रय देतात. बरीचशी लोक गंगेवर, आमच्या इथे गंगा, आम्ही गोदावरीला गंगा म्हणतो, गंगेवर आमच्या इकडे झोपलेली असतात, जे मिळेल ते खात असतात आणि आपला दिवस घालवत असतात. तर समाजाचं एक कटू वास्तव आहे, ते स्वीकारलं पाहिजे, कारण समाजात पैसा हा देव मानणारी हे सारखं सारखं जाणवत राहतं. तर जो माणूस पूर्ण सगळ्यांना सगळं कुटुंब पाणाला लागलंय, पूर्ण कुटुंब आज सोबत राहतंय, निराधारांची सेवा करतंय, आणि म्हणून ते मला ते वाक्य तुमचं फार आवडलं की मेल्यानंतर खांदा देण्यापेक्षा जिवंतपणी हात देणारी सामाजिक संस्था. माणूस मेल्यानंतर लोक दहावी तेरावी घालतात आणि सांगतात, भाषणं करतात, शोकसभा असते, खूप चांगला माणूस होता आणि खूप असा, मी म्हणेन की एक खूप रत्न जन्माला आलेला आहे. आणि प्रकाशजी, जसं तुम्ही म्हणालात की आपल्याकडे आपण नाही करणार या गोष्टी, आपल्याला करण्याची इच्छा किती वाटली तरी आपण नाही करणार, कारण आपण सामाजिक जो आपल्यावर असलेला पगडा आहे किंवा आपल्याला असलेला उत्तरदायित्वाचा पगडा आहे, त्यामुळे आपण हे कदाचित करू शकणार नाही. पण त्यांनी मला सांगितलं की तो त्याचा व्यावसायिक सांभाळून त्याच्या उत्पन्नाचे पैसे त्याच्यामध्ये टाकतो. असा कोण माणूस आहे जगात? असे आता कोण माणसं राहिले की अशा पद्धतीने स्वतः सर्व सांभाळून स्वतःचे पैसे याच्यामध्ये खर्च करतो? माझ्या पगारातले समजा 5-10 हजार रुपये जरी मी अशा कामाला दिले तरी मला असं वाटत बघून दिसतं. आणि तुला ते सांगतो की मी कुठेही असतो तरी तुझ्या कार्यक्रमाला आलो असतो. मी आज कुठेही जरी असतो तरी तुझ्या कार्यक्रमाला आलोच असतो, कारण हा कार्यक्रम माझ्या दृष्टीने सन्मानासाठी नाही आहे, म्हणजे हा सन्मान नाही आहे, हे माझं एक उत्तरदायित्व आहे. ह्या कार्यक्रमाला येणं ही माझी जबाबदारी आहे. त्यामुळे मी माझे सहकारी खंडागळे साहेब यांचे पण या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो की एक सामाजिक उत्तरदायित्व त्यांनी या ठिकाणी पार पाडलेलं आहे आणि ते नेहमीच सुमितला नेहमीच मदत करतात की रक्तदानासाठी कोणी आलं नाही तर माझी पण एक अशी व्यथा होती. मी असंच एकदा म्हणजे मी जेव्हा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असेल किंवा जस्ट स्ट्रगलर होतो मी त्यावेळेला, मी माझे छोटे मोठे माझा जॉब चालू होता, मला असं म्हणतो आपण उघडकीस किंवा समोर येणारा असा एक चेहरा म्हणजे सुमित आहे. आणि मला हे नेहमी वाटत आलंय की प्रसिद्धी करता कुठली समाजसेवा कुणीच करू नये किंवा एखादी गोष्ट केली असेल तर तिचं प्रदर्शन करू नये, कारण जे म्हणतात की दान देणाऱ्याचे हात हे कधी दिसले नाही पाहिजे, दान हे गुप्तच असलं पाहिजे. मग आजकाल म्हणजे रुग्णालयामध्ये जाऊन सफरचंद वाटून त्याचे फोटो काढून 1 किलो सफरचंद वाटून, बरोबर ना, सोशल मीडियावर टाकून,
सोनवणे सरांना मला खूप अनुभव आहे त्या गोष्टीचा.
हो ते मला
सरांची सही घेऊन जायचे लोक आणि एक डझन केळी वाटून यायचे. का हो सर?
ते ठीक आहे, कोणी काही न देण्यापेक्षा एक डझन केळी दिली तर ते चांगलंच आहे, ते सुद्धा पॉझिटिव्हच मानतो मी. तुमचा जो रक्तदानाचा अनुभव आहे ना, तो मी पण एकदा घेतलाय. मी खूप
10 जण एक केळी देताना फोटो काढतात.
हो, 100% माझा अनुभव आहे. तर हे कोणीतरी जाऊन प्रभू रामचंद्रांना सांगितलं आणि अशी मान्यता आहे की प्रभू रामचंद्रांनी त्या खारीला तिच्यावर हात फिरवला तर त्यांची तीन बोटं त्या खारीवर, म्हणून त्या खारीवर ते तीन पट्टे असतात, अशी एक दंतकथा प्रचलित आहे. घडली असेल नसेल माहित नाही, कारण रामायणावरच प्रश्नचिन्ह निर्माण करणे आपल्याकडे लोक आहेत, त्यामुळे तो विषय न बोललेलाच बरा. पण ती जी खार आहे, खारीचा वाटा म्हणून जे आपण म्हणतो, ते निश्चितपणे आज खारीचा वाटा सुमित सारखे काही व्यक्ती समाजामध्ये सर्व दैन्य, दुःख, पीडा संपणार नाहीयेत, म्हणजे कधीच संपणार नाहीत, त्या अनंत काळापर्यंत चालू राहतील. पण मी माझा वाटा उचलला बाबा, मला हे करायचं होतं ते मी केलं, ही भावना ही आपल्याला लोकांपर्यंत सोनवणे म्हणून, तो पण आता डेप्युटी कमिशनर आहे तो पण. तर आम्ही जस्ट तेव्हा आम्ही स्ट्रगलर्स होतो, आम्ही सगळे अभ्यास करायचो सोबत. तर मी आणि शरद आम्ही दोघांनी असं ठरवलं की आपण ना रक्तदान, मग आम्ही जनकल्याण रक्तपेढीच्या यांना बोलवलं आणि आम्ही रक्तदान. तर आम्ही सकाळपासून हे केलं, आम्ही त्या ज्या कॉलनीत राहायचो तिथे सगळीकडे आम्ही सांगितलं की रक्तदानाला या वगैरे वगैरे. अरे तू कर ना रक्तदान, रक्तदान केल्याशिवाय मिळणार नाही ना, ते तयार नाही होत. ते तयार व्हायला पाहिजे तर मग तुम्हाला काहीतरी नवीन टेक्नॉलॉजी शोधावी लागेल आणि रक्त तयार करावं. अशी टेक्नॉलॉजी तयार झाली नाही जगामध्ये. पण लोकांना काय आहे, फक्त घेणं माहिती आहे. आणि बऱ्याच लोकांचे रक्तदानाच्या बाबतीतले जे गैरसमज आहेत, कारण लोक खूप ठिकाणी फिरतात ना, लोकांना वाटतं आपलं काही उघडं पडलं तर काय करायचं, त्यामुळे बरेच लोक रक्तदान नाही करत. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे रक्तदान न करण्यामागचा. मला बऱ्याच दिवसानंतर कळाला तो. तर त्यामुळे असो, आपल्याला कोणाला टीका नाही करायची, पण ज्या गोष्टी आहेत त्या आहेत जगामध्ये. म्हणजे आपण ज्याला म्हणतो की कुठल्याही पद्धतीने तुम्हाला जे करता येईल ते करा. तुम्हाला ज्या ठिकाणी खार होता येईल त्यावेळेला तुम्ही खारीचा वाटा तुमचा ज्याला म्हणतो की एक प्रभू श्री रामचंद्र जेव्हा सेतू बांधत होते त्यावेळेला एक खार येऊन तिथे वाळू टाकत होती त्या ह्याच्यामध्ये, तर ते जे वानर सेना जी बांधत होती, जे पूल बांधत होती, हे सारखं सारखं जाणवत राहतं. तर जो माणूस पूर्ण सगळ्यांना सगळं कुटुंब पाणायला लागलंय, पूर्ण कुटुंब आज सोबत राहतंय, निराधारांची सेवा करतंय, आणि म्हणून ते मला ते वाक्य तुमचं फार आवडलं की मेल्यानंतर खांदा देण्यापेक्षा जिवंतपणी हात देणारी सामाजिक संस्था. माणूस मेल्यानंतर लोक दहावी तेरावी घालतात आणि सांगतात, भाषणं करतात, शोकसभा असते, खूप चांगला माणूस होता आणि खूप असा.